नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। IBL acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
आर्थिक तंगीने पण त्या त्रासलेले आहेत, कामाच्या ताणाने त्रासलेले आहेत. वारंवार केंद्र सरकार, राज्य सरकारला पत्रव्यवहार करून सुद्धा यावर कोणीही विचार करायला तयार नाही, यावर कोणी निर्णय घ्यायला तयार नाही. तुम्हाला माहित असेल, परवा महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला. नागपूरला एक रिंग रोड बनला, त्यानंतर दुसरा रिंग रोड बनला, त्याचे काम पूर्णच व्हायचे आहे ना, करोड रुपये आणखी तिसरा रिंग रोड आता कुठून बनवणार तर माहित नाही. करोड रुपये कशाला होत नाही. पण आज जे उपाशी आहेत आणि ज्यांनी कोरोनाच्या संकटामध्ये खरं काम केलेलं आहे, त्या आशा वर्करला आणि गट प्रवर्तकांना मानधन द्यायला या राज्याने केंद्र सरकारकडे पैसा नाहीये. ही स्थिती आहे. आशा योजना जी 2005 वर्षी ज्याची घोषणा झाली आणि अंमलबजावणी 2007 पासून झाली. आरोग्याचे महत्वाचे काम आशा वर्करला देण्यात आले. आशा स्वयंसेविका म्हणून नेमणूक करून, स्वयंसेविका म्हणून नेमणूक करून, कर्मचारी म्हणून नाही. आणि स्वयंसेविका म्हणून नेमणूक केल्यानंतर सुद्धा आज आशा वर्करवर काढून टाकणे. आणि आता नवीनच एका प्रयोग केला महाराष्ट्र शासनाने, 60 वर्षाचं वय झालं आशांचं तर त्यांना कार्यमुक्त केलं जाईल. आता कार्यमुक्त कोणाला केलं जाईल? सरकारी कर्मचाऱ्यांचा नियम आहे, 58 वर्षाच्या महाराष्ट्रात नियम आहे, 65 वर्षाच्या मध्य प्रदेशात नियम आहे, 60 वर्षाचे केंद्र शासनाचे नियम आहे. आम्ही म्हणतो खुशीची गोष्ट आहे, 60 वर्षामध्ये तुम्ही कार्यमुक्त करा त्यांना चांगली गोष्ट आहे. आम्ही तर म्हणतो तुम्ही 58 मध्ये कार्यमुक्त करा आशांना, परंतु कार्यमुक्त करण्याच्या आधी ज्या स्वयंसेविका आहेत त्यांना कार्यमुक्त करण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे. त्या आशा वर्करला सरकारी कर्मचाऱ्याच्या दर्जा त्यांना किमान वेतन द्या. कार्यमुक्त झाल्यानंतर आपलं जीवन ते कसे जगतील याकरता त्यांना 5 लाख रुपये ग्रॅज्युटी आणि 10,000 रुपये मासिक पेन्शन यांना मिळाली पाहिजे.
नाहीतर तुम्हाला कार्यमुक्त करण्याच्या या शासनाला अधिकार नाहीये, कारण त्या स्वयंसेविका आहे. हा महत्वाचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये गटप्रवर्तक आहे, ग्रामीण क्षेत्रामध्ये गटप्रवर्तक आहे. ग्रामीण क्षेत्रामध्ये आरोग्याच्या सोयी आरोग्य केंद्रातून चांगल्या पद्धतीने पुरवल्या जातात. शहरी क्षेत्रामध्ये चांगल्या सोयी पुरवण्याकरता आशा वर्करवर जबाब टाकण्यात येतो, परंतु ग्रामीण क्षेत्रामध्ये आशांचे कामकाज ज्या आशाच्या सुपरवायझर असतात, ज्याला गटप्रवर्तक म्हणून नाव दिलेलं आहे, त्या आशाचे कामकाज पाहतात. आणि शहरामध्ये आरोग्य केंद्रातील इतर काम ANM आणि GNM पाहून सुद्धा त्यांना आशाच्या पण रेकॉर्ड मेंटेन करावं लागतं, आशांचे सुद्धा काम पाहावं लागतं. आमची कित्येक वर्षापासून मागणी आहे, ज्या पद्धतीने ग्रामीण क्षेत्रामध्ये 20 ते 25 आशा वर्करच्या मागे एका गटप्रवर्तकाची नेमणूक केली गेलेली आहे, त्याच पद्धतीमध्ये शहरी क्षेत्रामध्ये सुद्धा नाही 20 ते 25 तर एका UPSC मध्ये एका गटप्रवर्तकाची नेमणूक करावी. म्हणजे ANM आणि GNM जे आहे आरोग्य केंद्रामध्ये आल्यानंतर नागरिकांना चांगल्या सोयी देऊ शकतील आणि आशांचे जे काम आहे, आशा योजनेची माहिती त्या ANM GNM ला नाही आहे, तिला सुपरवायझर बनवण्यात आलेलं आहे. त्यामुळे ANM GNM आणि आशांमध्ये नेहमी वाद होत राहतात. आशाच्या कामाची ज्यांनी आशा नसते त्यांना नसते, आणि ANM GNM यांनी सुद्धा आशांच्या कार्यक्षेत्रामध्ये भेटी द्यायच्या असतात, त्यांना पण भेटी देण्याकरता वेळ मिळत नाही, त्यामुळे वाद निर्माण होतात. नागरिकांना ज्या आरोग्याच्या सोयी द्यायला हव्या त्या सोयी सुद्धा नागरिकांना ते देऊ शकत नाही. त्यामुळे आमच्या प्रमुख मागण्या याच्या आहेत. आशा या डोक्यावर शासनाचे आरोग्य क्षेत्राचे सर्वच काम लादलेले आहे. ऑनलाईन डाटा एंट्रीचे काम लादलेले आहे. ऑनलाईन डाटा एंट्रीचे काम कामाच्या बोजा आशाच्या डोक्यावरून काढून कंत्राटी तत्वावर म्हणा, कर्मचारी यांच्या तत्वावर म्हणा, ऑनलाईन डाटा ऑपरेटरची त्या सरकारने नेमणूक करावी. आशा वर्कर व गट प्रवर्तक यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा. त्याचबरोबर गट प्रवर्तकांना कंत्राटी कर्मचारी म्हणून नेमलं होतं आणि जेव्हा समायोजनाचा जेव्हा विषय आला होता तेव्हा त्या समायोजनाच्या विषयातून गटप्रवर्तकांना वगळण्यात आलं होतं. मग त्या समायोजनामध्ये गटप्रवर्तकाचा उल्लेख का नाही? तो गटप्रवर्तकाचा उल्लेख करावा आणि गटप्रवर्तकांना सुद्धा त्यांचे सुद्धा समायोजन सरकारने करावे, ही आमची शासनाला मागणी आहे.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.